नमस्कार, माझे नाव जान्हवी उमर नंदेश्वर. आजच्या आपल्या या कार्यक्रमात स्वयंशासित शाळा या कार्यक्रमात मी आपल्या शाळेची मुख्याध्यापिका बनलेली आहे. तरी मा मुख्याध्यापकचं काय काम असतं, तर मुख्याध्यापकचं हे काम असतं की ते एक प्रकारचे शाळेमध्ये ते एक ध्येय निर्माण करतात. तर माझं एक मुख्याध्यापिका म्हणून हे ध्येय आहे की सर्व विद्यार्थी आपल्या आता आपण ए बी सीच्या मुली आहोत, टेन्थ ए बी सी त्या शिक्षक बनलेल्या शिक्षिका बनलेल्या आहेत आज. तर मी असं म्हणते की ए बी सी ह्या तिन्ही वर्गाच्या मुली मिळून जवळपास एकशे पन्नास दीडशे मुली होतात. आणि म्हणून माझी अशी इच्छा आहे एक प्रिन्सिपल म्हणून या शाळेची की पूर्ण ए बी सीच्या विद्यार्थिनी मिळून पूर्ण सगळ्या मुली पंच्याहत्तर टक्क्याच्या वरती आल्या पाहिजे आणि नाईंटी प आणि नाईंटी पर्सेंटच्या वरती नाईंटी नाईंटी पर्सेंट घेणाऱ्या आणि नाईंटीच्या अबोव अशा पर्सेंटेज घेणाऱ्या मुली ह्या पन्नास तरी असल्या पाहिजे किमान. कमाल जास्ती असल्या तरी चालते आपल्याला. शंभर मुली तरी आपल्याला टॉपर हव्या आहेत. तिथे आपला आता आपल्याजवळ तीस किंवा पस्तीस अशा मुलीच लागतात टॉपर म्हणून, पण आपल्याला ह्या वर्षी पूर्ण पन्नासच्या पन्नास मुली तिथे असल्या पाहिजे, अशी माझी शिक्षिका म्हणून एक मुख्याध्यापिका म्हणून ध्येय आहे. तर मला असं वाटते की सर्व शिक्षिका हे आपल्या आणि त्याप्रमाणे अभ्यास करतील. जास्ती लक्ष दिलं पाहिजे. त्यासाठी पण काय करायचं, ज्या मुली म्हणजे ज्या मुली कमजोर आहेत अभ्यास करण्यामध्ये, तर आपण त्यांच्यासाठी वेगळे क्लासेस तर नाही ठेवू शकत आता शाळा सोडून, पण आपण शिक्षकांकडून असं करू शकतो की त्यांना स्पेशल प्रॅक्टिस शीट वगैरे द्यायची आणि त्यांचे वेगळे काही प्रकारचे आपण एक्झाम्स घेऊ शकतो, प्रॅक्टिस पेपर्स पण त्यांना देऊ शकतो. त्यांचे त्यांना पूर्ण आपण पेपरचा जो टाईप असतो तो शिकवून देऊया कशा प्रकारे असतो, आणि त्यांचा पूर्ण मागच्या वर्षीचे म्हणजे रिवाईज प्रोसेस असतो ना, मागच्या वर्षीचे जेवढे काही पेपर्स असतात त्यांचा पूर्ण आपण त्यांच्याकडून सराव करून घेऊ, ज्यामुळे मग आपण आणि आपल्या शाळेचं नाव असंच मोठं ठेवायचं आहे आपल्याला. त्यासाठी आपण विविध विद्यार्थिनींना पण सांगू विविध क्षेत्रामध्ये जे काही आहे क्रीडा कला याच्यामध्ये भाग घेण्यासाठी, म्हणजे आपल्या शाळेचं नाव हे आणखी मोठं होईल. एक प्रतिष्ठित शाळा आहे आपली, त्यामुळे त्यानुसार आपल्याला सर्व कार्य करावं लागेल.
म्हणजे तुमची प्रॅक्टिस झालेली आहे, तुम्ही बरोबर शिकवू शकता, तुम्हाला तेवढा कॉन्फिडन्स आहे की तुम्ही तीस ते चाळीस मुलीच्या समोर सुद्धा जाऊ शकता. आणि ज्या ज्या मुलींनी आपल्या शाळेमध्ये आज स्वयंशासित.
उपक्रमात भाग घेऊन खूप सुंदररित्याने वर्गामध्ये शिकवलेला आहे, वर्ग सांभाळलेला आहे. त्यांना आपण गॅदरिंगमध्ये काही पुरस्कार देऊ, त्यांचे नाव अनाऊन्स करू. त्यांनी सगळं ओव्हरऑल निरीक्षण वगैरे पाहून शिक्षकांचे आणि त्या त्यांचे नंबर वगैरे त्यांना मिळाले.
हम्म.